प्रकाशित झाल्याचं ते पुस्तक प्रकाशन करायला सांगते, पण त्याआधी आपण आशाताई दळवींचा एका मिनिटात परिचय ऐकून घेऊया.
आशाताई दळवी तशा सगळ्यांच्याच परिचयाच्या आहेत, त्यांचं कविता वगैरे आपण नेहमीच वाचतो, पण त्यांचा थोडक्यात परिचय. राहणाऱ्या दुधेबावडी, फलटण, सातारा, जन्म 18/11/64. बरेच छंद आहेत आशाताईंचे: वाचन, लेखन, कविता करणे, समाजसेवा, वृक्षारोपण, आध्यात्मिक ग्रंथ वाचन, मसप शाखा फलटण यशवंतराव चव्हाण साहित्य संमेलनात 12 वर्ष सहभाग आशाताईंचा. प्रकाशित साहित्य त्यांचे 2 काव्यसंग्रह प्रकाशित झाले, एक स्वप्न आणि दुसरं अंतरंगातील कविता. आणि आज जो होतोय त्याचं नाव आहे अनोळखी, हा तिसरा काव्यसंग्रह. बऱ्याच मासिक वर्तमानपत्र दिवाळी अंकात त्यांचं लेखन येतं. विविध प्रकारचे म्हणजे देवेंद्र भुजबळ यांच्या न्यूज स्टोरी टुडे याच्यात त्यांच्या लेख कविता आणि बरेच पुरस्कारही त्यांनी घेतलेले आहे. आदर्श माता पुरस्कार वडी तालुका खटाव, संविधान मित्र पुरस्कार खटाव, मराठी साहित्य परिषद पुणे शाखा फलटण, नववे यशवंतराव चव्हाण साहित्य कवी संमेलनाचे अध्यक्षपद पण त्यांनी भूषवले आहे. तर आज त्यांच्या पुस्तकाचे प्रकाशन होत आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे.
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करावं. प्रकाश या मूळ संस्कृत शब्दापासून तयार झालेला हा शब्द आहे प्रकाशन. याचा अर्थ काय आहे तर अर्थ पसरवणे किंवा विकसित करणे. आशाताई दळवींच्या शब्दातील अर्थ हा नक्कीच काव्यरसिकांना भावणारा असेल. आशाताईंच्या पुस्तकाला मनपूर्वक शुभेच्छा देऊया. आशाताईंसाठी टाळ्या झाल्याच पाहिजेत. आणि तसेच Pratibha आणि Pratima या आपल्या समूहासाठी, समूहाच्या ऍडमिनसाठी पण टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण साहित्याशी अत्यंत निगडीत असलेले अत्यंत उत्सवी आणि उत्साही कार्य इथे संपन्न होत आहे. अरे टाळ्या वाजवत राहा, वाजवत राहा. एक छोटीशी ज्योत, म्हणजे ऍक्च्युअली शेक्सपियरच्या याचं मराठीत भाषांतर येते की एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते. तर तसंच आजचं हे पुस्तक प्रकाशनाचं कार्य म्हणावं लागेल. आशाताईंना मी विनंती करते की अगदी 1-2 मिनिटात त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
वेळच नाही.
वेळ कमी असल्यामुळे मी पण नाही जास्त.
पुस्तक प्रकाशन जाहीर झालं.
आपल्या समूहातील कवयित्री आशा दळवी यांच्या या तिसऱ्या कविता संग्रहाचं अनोळखीचं प्रकाशन आपण केलं असं जाहीर करतो.